नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या क्या अपडेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. ती माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुमचं गाव कुठलं आहे आणि हा व्हिडिओ कुठल्या कुठंपर्यंत पोहोचला ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट मुद्द्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांना खूप अडचणी येते आणि हा मुद्दा खरा आहे की खोटा आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार होता. काही शेतकरी बांधवांना आपल्याला कमेंट केल्या होत्या आणि ती कमेंट आपण डायरेक्टली MSCBला त्याची कंप्लेंट करायला म्हणायला हरकत नाही आणि आपण तिथं विचारणा करणार आहोत आणि ती माहिती आपण तिथं विचारणार आहोत की हे शक्य आहे का, हे बरोबर आहे का, ते आपण विचारणा करणार आहोत. तर ते विषय म्हणजे वायरमेन आहे, लाईनमॅन आहे, ते जॉईंट सर्वेसाठी पैसे मागतायत. काही शेतकरी बांधवांना आपल्याला कमेंट केल्या आहेत आणि ती कमेंट आपण कमेंटच्या आधारावरती आपण डायरेक्ट MSCBला विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ती काय म्हणजे ते कस्टमर केअरला आपण बोलणार आहोत आणि ते काय सत्यता आहे त्या कमेंटमध्ये ती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांनी तर कमेंट केली खरी असेल शक्यतो काय आपल्याला हरकत नाही, कारण कमेंट आपल्याला काही शेतकरी बांधव चांगल्याच कमेंट करतात आणि त्याच कमेंटच्या आधारावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर लाईनमॅन पैसे घेतो का आणि लाईनमॅनला देणे बंधनकारक आहे का ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे सोलारमध्ये जे खडी, वाळू आणि सिमेंट देणं बंधनकारक आहे का शेतकऱ्याला, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण MSCBला कॉन्टॅक्ट करणार आहोत आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण डायरेक्टली आता MSCBला कॉल करणार आहोत आणि MSCBला कॉल करून विचारणार आहोत की हे जे दोन गोष्टी आहेत त्या दोन गोष्टी संदर्भात आपण चौकशी करणार आहोत. ठीक आहे, तर त्या चौकशीसाठी आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांना तुम्हाला टोल फ्री नंबर तर माहीतच असेल आणि त्याचबरोबर आपण दुसरा मुद्दा एकाच्या इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोलार घेण्यासाठी कमीत कमी किती जमीन लागते ते सुद्धा आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याच्या अगोदर दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. ती पहिली बाब म्हणजे लाईनमॅनला पैसे देणे बंधनकारक आहे का, आणि दुसरं खडी, वाळू आणि सिमेंट हे शेतकऱ्याला देणं बंधनकारक आहे का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण थेट MSCBला कॉल करूया.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mahavitaran customer care centre. Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में स्वागत है. कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. Please be on call while we check your records. कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता.
तर सत्यता पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही.
खूप महत्त्वाचा अपडेट आहे, महत्त्वाची माहिती प्रत्येक शेतकरी बांधवांना share करायला अजिबात विसरू नका.
करू शकता. मोबाईल ॲप Google Play Store आणि www.mahadiscom.in या संकेतस्थळावर डाउनलोड करता येईल. महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या.
तर तुम्ही इथून वीज बिलसुद्धा भरू शकता.
महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर आपला ग्राहक गटाहून वीज बिलाचा भरणा करू शकता.
शेतकरी बांधवांना जे घरगुती वीज बिल आहे ते सुद्धा तुमचा कस्टमर केअरचा नंबर आहे तो म्हणजे तुमचा जे कन्झ्युमर नंबर आहे ते नंबरसुद्धा पाहून तुम्ही भरू शकता.
For service in Marathi, press 1. For service in sparkling किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवेकरिता 1 दाबा.
तुम्ही तुमच्या मनावरती जे आहे ते लँग्वेज निवडू शकता.
विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 3 दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 4 दाबा. नवीन सेवाच्या माहितीकरिता 5 दाबा. LED bulb आणि सोलर रूफटॉप विषयीच्या माहितीकरिता आम्ही तुमच्या कॉल ग्राहक सेवा प्रतिनिधीकडे स्थानांतरित करे पर्यंत कृपया लाईनवर रहा.
नमस्कार महावितरण, मी आपले कशा प्रकारे बोलू शकतो?
सर, मला दोन प्रश्नाची उत्तरं पाहिजे होती, कारण मला थोडीशी अडचण येते. त्या संदर्भात मला थोडे मी दोन प्रश्न विचारणार आहे, थोडीशी माहिती पाहिजे होती सर.
हो बोला. हो हो, बोला.
सर, मला ना काही शेतकरी बांधवांनी विचारलं की जे लाईनमॅन आहेत ते जॉईंट सर्वेसाठी काही पैशाची मागणी करतात, ते देणं काही बंधनकारक आहे का, अनिवार्य आहे का?
नाही नाही, आपण जे अप्लाय करत असता कुठला magel त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत बोलत आहे का?
हां हां हां, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत.
नाही, तसं तर काही नसतंय सर.
ओके. आणि म्हणजे हा मुद्दा तर क्लिअर झाला की आपण त्यांना पैसे देणं बंधनकारक नाही आहे. जर समजा त्यांनी जर तशी मागणी केली तर आपण MSCBला कंप्लेंट करू शकता, बरोबर?
हो हो.
ओके.
आणि जर म्हणतच असेल तर रिसिप्ट द्या मला त्या रिगार्डिंग.
ओके, म्हणजे जर मागत असतील तर आपण त्यांच्याकडून पावती घेऊ शकतो. ओके.
हां.
आणि सर, एक दुसरा मुद्दा म्हणजे आपण जेव्हा वेंडर आपल्याला आपलं वेंडर सिलेक्शन होतं, ज्यावेळेस आपलं इन्स्टॉलेशनची प्रक्रिया चालू असते, त्यामध्ये जे सिमेंट, वाळू आणि जे खडी आहे ते शेतकऱ्याला देणं बंधनकारक आहे की कंपनी देत असते?
नाही सर, त्या रिगार्डिंग नाही सांगू शकणार.
ओके. खड्डे झाले, खड्डे असतील किंवा खडी, वाळू, सिमेंट, म्हणजे शेतकरी तर समजा आपण स्वइच्छेने देऊ शकतो, पण असं बंधनकारक आहे का की शेतकऱ्यांनीच द्यावं?
त्या रिगार्डिंग सर नाही सांगू शकणार, त्या रिगार्डिंग नाही माहिती.
ओके. आणि एक दुसरा तिसरा मुद्दा म्हणजे की जर आपल्याला सोलार जर घ्यायचं असेल तर आपल्याला कमीत कमी जमीन किती लागते?
बघा, आपल्याला 3 HP साठी जे बघा, आपलं जर कनेक्शन असेल 3 HPचं असेल तर 2.5 ते 5 एकरापर्यंत हवं आहे आपलं.
Okay okay
शेती जी आहे 2.5 असेल.
ओके. आणि म्हणजे कमीत कमी 1 एकर पाहिजे की कमी त्याच्यापेक्षा बी असेल तरी बी भेटतं? हॅलो.
हा, बोला.
सर, कमीत कमी किती पाहिजे असं विचारतोय. जर समजा 3 HPचं जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला कमीत कमी जमीन 1 एकरच्या कमी चालते की 1 एकरच्या बाहेर पाहिजे?
हो, 2.5 एकरापर्यंत चालते.
म्हणजे 1 एकर ते 2.5 एकरपर्यंत.
हो.
ओके ओके, चालतं सर. ठीक आहे, धन्यवाद सर, एवढीच माहिती पाहिजे होती मला. आणि सर, ते खडी संदर्भात, वाळू संदर्भात जर समजा आपल्याला चौकशी करायची पाहिजे असेल तर आपण कोणाकडे करू शकतो तो विचारणा माहितीसाठी?
ठीक आहे सर. त्या रिगार्डिंग तर नाही सांगू शकणार, कारण की त्या रिगार्डिंग ते आपले जे वेंडर जे लावत असतात त्यांनाच माहिती असेल.
Okay okay. नाही, GR मध्ये वगैरे काय असू शकतं का अशी माहिती का नाही?
नाही, त्यामध्ये अशा रिगार्डिंग तर माहिती नाही आहे.
ओके. कारण सर, आपलं खड्डे आणि खडी वाळू संदर्भात जर समजा शेतकरी तर स्वइच्छेने देतो, पण जर काही शेतकरी बांधवां देत नाहीत ना, म्हणजे आपल्या स्वइच्छा नसेल तर काही वेंडर स्वतः देऊ शकतो की मग शेतकऱ्यांना द्यावं लागतं?
हो.
या संदर्भात जर थोडीशी माहिती भेटली असेल थोडंसं सोपं झालं असतं. बाकी काय नाही.
नाही, त्या रिगार्डिंग तर नाही आहे आमच्याकडे अपडेट वगैरे.
आपण MSCBला विचारू शकतो का?
सॉरी.
आपण महावितरणला विचारू शकतो का ऑफिसला, लोकल ऑफिसला?
हो, एक्झॅक्टली त्याबद्दल सांगू नाही शकणार, कारण की ते अपडेट आमच्याकडे नाही.
ओके ओके, चालतं सर, चालतं.
आमचे बरोबरची माहिती दिली जात असते आपल्या जे योजनेअंतर्गत.
ओके ओके, चालतं sir. Okay sir, thank you sir.
ठीक आहे. ठीक आहे. अधिक माहितीसाठी आमच्या सोशल मीडिया पेजला फॉलो करू शकता, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटरद्वारे.
Okay
दिलेली माहिती पूर्ण मिळाली आपल्याला?
okay sir.
दिलेली माहिती पूर्ण मिळाली असल्यास आपला कॉल IBS सिस्टमला फॉरवर्ड केला जात आहे. ते कॉल गाडी 1 ते 5 पर्यंत फ्री देऊ शकता.
Okay sir.
महावितरणला कॉल केल्याबद्दल धन्यवाद सर. आपला वेळ शुभ असो. Thank you.
Okay, thank you sir, thank you. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण विचारणा केली आहे, जे जॉईंट सर्वेसाठी लाईनमॅन पैसे मागतोय ते द्यावेत का? तर त्यांनी आपल्याला स्पष्ट सांगितलं की असं काही अनिवार्य नाही. जर मागत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून पावती घ्या आणि पावती जर देत नसेल तर तुम्ही महावितरणला तक्रार करू शकता की लाईनमॅन पैसे मागतायत. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती कशी होती ते सुद्धा कमेंट करून सांगा, कमेंट करून नक्की सांगा. पण आपल्याला जी दुसरी माहिती होती ती आपल्याला खडी वाळू संदर्भात तर थोडीशी माहिती भेटली नाही आणि MSCBला आपण विचारू नेक्स्ट टाईममध्ये नक्कीच त्यांना आपण फिजिकली जाऊन तिथे विचारू की वाळू सिमेंट वगैरे काही देणं बंधनकारक आहे का. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.